कसे आहात? मस्त मजेत ना? गौरी गणपती आहेत तर असे बुंदीचे लाडू झालेच पाहिजे की तोंडात टाकताच विरघळतात, खूप छान होतात, झटपट होतात असं नाही म्हणणार, पण खूप छान होतात. इथे मी 5 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, छान चाळून घेतलेलं आहे. विकतचंच बेसन पीठ आहे. ह्या वाटीने मी 5 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात पाहिलं तर अर्धा आणि पावशेर इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आपल्याला, तुम्ही कलरही घालू शकता. सगळं मिक्स करायचं आहे. आधी मी ह्याच्यामध्ये ना 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, बरोबर पूर्ण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. सगळं पीठ छान मिक्स करून घ्यायचं. विकतचं पीठ असेल तर खायचा सोडा घालायचा नाही, घरचं पीठ असेल तर थोडासा चिमूटभर इथे सोडा तुम्ही घालू शकता. मी इथे काहीच घातलेलं नाही आहे, फक्त हळद आणि बेसन पीठ. पण बेसन पीठ चाळून घ्यायचं म्हणजे हलकं होतं. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी लागल तसंच ओतायचं आहे. परत मी दुसऱ्यांदा 1 ग्लास आणखीन पाणी ओतलेलं आहे आणि छान इथं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एकाच ह्याने आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता परत मी इथे पाणी ओतलेलं आहे. असं करत करत मला बरोबर आहेत ना 3 ग्लास पाणी इतकं लागलेलं आहे. या ग्लासाने मला 3 ग्लास, तुमच्या बेसन पिठावर आहे तुम्हाला किती पाणी लागतं ते. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. तेल इकडे तापायला ठेवायचं. मी हा बुंदीचा झाऱ्या घेतलेला आहे, त्याने बुंदी पाडून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघू शकता बुंदी थोडीशी अशी लांब वाटते आहे, पण जरा वेळाने बुंदी एकदम गोल गरगरीत येते. आणि ना बुंदी आपली छान इथे पाडून घ्यायची आहे तेलामध्ये. सगळे हात हलवायचा वगैरे काहीच नाही, वाटत असं नाही पडत तर चमच्याने असं फिरवलं तरी काहीच हरकत नाही आहे. पीठ घट्ट वाटत असेल तर तुम्ही इथे पातळ करून घ्या थोडंसं. छान आपली बुंदी इथे पाडून झालेली आहे. वर खाली करायची एकदा दोनदाच, खूप वेळ तेलात ठेवायची नाही, मग ती कडक होते खूप वेळ तेलात राहिली की. त्याच्यामुळं लगेच आपली बुंदी काढायची 1-2 सेकंद, 1-2 मिनटामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला सगळी बुंदी काढून घ्यायची आहे. त्याच पिठामध्ये आपल्याला 2 वाट्या पीठ काढायचं, एक लाल कलर एक हिरवा कलर, अशी ही बुंदी तुम्ही करा, खूप छान होते. फक्त पिवळ्या कलरची करू नका, कलरमध्ये करा, खूप छान होते लाडू. आणि लाडू अशा पद्धतीने आपल्याला सगळी बुंदी पाडायची. प्रत्येक वेळेस बुंदी पाडताना साचा स्वच्छ करायचा, मगच बुंदी पाडायची आहे आपल्याला इथे. झाऱ्या जर स्वच्छ केला नाही तर बुंदी इथं पडणार नाही, त्याच्यामुळं झाऱ्या प्रत्येक वेळेस स्वच्छ करून घ्यायचा आहे आपल्याला इथे.
अशा पद्धतीने मी सगळी बुंदी करून घेतली. आता मी इथे मोठा टोप ठेवलेला आहे कारण बुंदी भरपूर प्रमाणात होती. पीठ मी 5 वाट्या घेतलं, तेवढ्याच वाट्या मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि तेवढीच वाटी आपल्याला साखरही घ्यायची आहे. कमी जास्त बिलकुल करायचं नाही आहे. साखर तुम्ही कमी जास्त थोडीशी करू शकता, अर्धा एक वाटी, पण साखरेचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण हे बरोबर ठेवायचं. मी तुम्हाला दाखवते, मी जेवढ्या वाट्या साखर घेतली तेवढ्याच वाटी मी पाणी घेतलं, तेवढ्याच वाटी मी पीठ घेतलं. हे मेजरमेंट आपल्याला लक्षात ठेवायचं. साखर मी 4.5 वाट्या घेतली आहे, पण तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही बरोबर 5 वाट्या साखर घ्या. अशा पद्धतीने मी बुंदी बघू शकता आपली पूर्ण करून घेतलेली आहे. इथे मी पाक करायला ठेवलेला आहे. पाकामध्ये थोडंसं इथे पाण्यामध्ये दूध घातलं की सगळी साईडची घाण येते साखरेची, ती आपण पूर्ण काढून घ्यायची आहे. इथे पाक आपला छान उकळतो. त्याच्यामध्ये मी जायफळ, वेलची पूड घालून घेतलेली आहे. वास खूप छान येतो. तुम्ही काजू घालू शकता, मगज बी घालू शकता. मी असं काही घातलं नाही. पाक तयार झाला का आपण पाहायचं आपल्याला एकतारी पाक करायचा आहे. इथे आपला पाक आणखीन तयार झालेला नाही आहे, कारण खूप प्रमाण होतं त्याच्यामुळं भरपूर वेळ लागत होता पाक तयार व्हायला. बघू शकता एक तारही येत नाही आणि खूप एक तार आपल्याला अशी पाक करायचा नाही आहे, मग खूप साखर तयार होते. त्याच्यामुळे थोडासा पाक तयार व्हायला लागला की इथे आपल्याला बुंदी घालून घ्यायची आहे. इथे मी 2 चमचे तूप घातलं. तुपामुळे लाडू एकदम मऊ होतात, तोंडात टाकताच विरघळतात. आणि इथे आपला पाक आता तयार झालेला आहे. पाक तयार झाला की इथे आपल्याला बुंदी घालून घ्यायची आहे. सगळी बुंदी घालून घ्यायची आपल्याला. इथे एकदम सगळी घातली ना की पूर्ण मिक्स करायची. आता इथे तुम्हाला असं वाटेल की अरे खूप पातळ झालेला आहे पाक, पण बिलकुल नाही. पाक आपला एकदम परफेक्ट झालेला आहे. एक तारी पाक करायचा आपल्याला, सगळं मिक्स करायचं. एक अर्धा एक तास ठेवलं ना पूर्ण पाक जो आहे बुंदी पूर्ण शोषून घेते. पण बुंदी आपल्याला कडक करायची नाही. बुंदी कडक जर असेल तर पाक शोषला हा जात नाही. अर्धा एक तास मी असंच ठेवून दिलं. एक तासानंतर बघू शकता तुम्ही थोडाही पाक राहिलेला नाही आहे आणि साखरही तयार झालेली नाही आपली. आपल्याला लाडू वळता येईल असंच आपलं आहे ना मिश्रण राहिलेलं आहे. त्याच्यामुळे पाक करताना पाणी जे आहे जेवढं बेसन पीठ घ्या तेवढंच तुम्ही पाणी घ्या. तुमचे लाडू कधीही चुकणार नाही, कधीसुद्धा. इथे आपण लाडू वळायला घेऊ. बघू शकता सहज तुम्हाला असं वाटत असेल आता खूप ह्याच्यात पाक आहे, चिकट होतात, पण सकाळपर्यंत लाडू वळून ठेवले, कोरडे झाले की बरोबर होतात, एकदम तोंडात टाकताच विरघळतात लाडू. अशा पद्धतीने छान वळून घ्या. असा आकार त्या लाडूंना खूप छान, खूप मऊ लाडू होतात. अशा पद्धतीने मी सगळे लाडू बांधून घेतले.
एवढ्या पिठामध्ये 60 ते 65 लाडू झालेले आहेत. अर्धा किलो आणि पावशेर म्हणजे 5 वाट्या, मोठ्या 5 वाट्या होत्या त्या, छोट्या वाट्या नव्हत्या. बघू शकता लाडू आपले किती सुरेख झाले, असं वाटतच नाही की घरी बनवले आहेत आपण. हे विकतचे लाडू असतात तसे लाडू झालेले आहेत. हे तोंडात टाकताच विरघळतात. भरपूर वेळ लागतो बुंदीचे लाडू म्हटलं की, झटपट हे काही होत नाही. मी तुम्हाला तोडूनही दाखवते. सहज लाडू तुटतो, सहज तोंडात टाकला ना तरी विरघळतो. कुणी म्हटलं ना तरीसुद्धा वाटणार नाही की आपण हे घरी केलेले आहेत. इतके छान लाडू झाले होते. तुम्ही पण एकदा नक्की करा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग.